ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विद्यार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण केलं का? अन्यथा योजना मिळणार नाहीत. शिरोळ येथील आधार केंद्रावर पालकांसहित विद्यार्थ्यांची मोठी गर्दी. शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी 30 सप्टेंबरपर्यंत UDISE प्लसवर विद्यार्थ्यांचे आधार प्रमाणीकरणासह नोंद आवश्यक आहे. या मुदतीनंतर आधार क्रमांक वैध ठरला किंवा विद्यार्थ्यांची नव्याने नोंदणी झाली तरीही ती ग्राह्य धरली जाणार नाही. त्यामुळे आधार प्रमाणीकरण करण्यासाठी शिरोळ येथील आधार केंद्रावर विद्यार्थ्यांसह पालकांची मोठी गर्दी दिसून येते.
शिक्षण विभागाने मुख्याध्यापकांना 100% आधार प्रमाणीकरणाचे निर्देश दिले आहेत. आधार प्रमाणीकरण हा केवळ शासकीय योजनांचा लाभासाठी नाही, तर शाळेतील पटसंख्या निश्चित करण्यासाठीही बंधनकारक आहे. प्रमाणीकरण न झाल्यास विद्यार्थी शासकीय योजनांपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. तसेच शासकीय योजना आणि शिष्यवृत्ती योजनांचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांचे आधार कार्ड वैध असणं अत्यावश्यक आहे. अन्यथा विद्यार्थी शाळेमध्ये वैध ठरणार नाहीत. सध्या शिरोळ तालुक्यातील काही विद्यार्थ्यांचे आधार कार्डमध्ये नाव अथवा जन्मतारखेच्या चुका आहेत, तर काहींच्या पोटाचे ठसे जुळत नाहीत. अशा विद्यार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण करताना अडचणी येत आहेत. आधार प्रमाणीकरण करण्याचे राहिलेल्या विद्यार्थ्यांसह पालकांच्या आधार केंद्रावर सध्या गर्दी होत असून 30 सप्टेंबरला याची मुदत संपणार आहे. यापूर्वी आधार प्रमाणीकरण करण्यासाठी शिक्षण विभागाकडून आवाहन करण्यात येत आहे. आधार दुरुस्तीतील अडचणी. सद्यस्थितीत अनेक विद्यार्थ्यांच्या आधार कार्डमध्ये त्रुटी आढळून येत आहेत. यामध्ये जन्मतारखेतील चुका, नावातील बदल, हाताचे ठसे उमटत नाहीत अशा समस्या येत आहेत. आधार दुरुस्तीकरिता डिजिटल जन्म प्रमाणपत्र लागणार आहे. त्यामुळे पालक व शाळा व्यवस्थापन त्रुटी दूर करण्याकरता अनेक अडचणी येत आहेत. विद्यार्थ्यांना शाळेमधून आधार प्रमाणीकरण करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. काही विद्यार्थ्यांमध्ये अडचणी येत असून 90% आधार प्रमाणीकरण करण्याचं काम पूर्ण झालं आहे. आधार प्रमाणीकरण करणं शासनाकडून बंधनकारक आहे, असे गटशिक्षणाधिकारी भारती कोळी यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी सचिन बिरोजे, कुरुंदवाड.